मित्र हो नमस्कार, मी विजय. मित्रांनो, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबद्दल काही अपडेट्स होत्या, परंतु काल DPDCची बैठक झाली. अजित पवार जे बीडचे तथा पालकमंत्री तथा ते बीडमध्ये आले आणि त्याच वेळेस धनंजय मुंडे रात्री मुक्कामाला भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांच्याकडे गेले. अजितदादांचं बीडमध्ये येणं, त्यांनी त्या ठिकाणी DPDCची बैठक घेणं, ती बैठक वादळी ठरणं, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंच्या विरोधात पेनड्राईव्हद्वारे पुरावे मिळणं, धसांनी त्यांच्यावरती आरोप करणं. धस हे भाजपचेच आमदार आहेत, ते सत्तेतलेच आमदार आहेत, त्यांनी पेनड्राईव्ह अजितदादांना दिलाय म्हणे. आणि त्याच रात्री धनंजय मुंडे भगवानगडावरती येणं, महंत भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांना भेटणं आणि नामदेव शास्त्रींचं एक विधान समोर येणं की धनंजय मुंडेंचा या प्रकरणात काहीही संबंध नाही. हे सगळं कसं एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशा स्टोरीसारखं वाटतंय का नाही? मित्रांनो, नामदेव शास्त्रींनी असं बोलणं आणि संपूर्ण प्रकरण डायव्हर्ट करणं याच विषयावरती आपण पुढच्या 5 मिनिटात बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पहिल्यांदा मी चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधील एक आरोपी आज 53 दिवस होत आले तरीही तो सापडत नाही, तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळेचं बॅकग्राऊंड कसं आहे, त्याचं घरदार कसं आहे आपण पाहिलेलंच आहे चॅनलवरती, टीव्हीवरती. त्या पद्धतीनं कृष्णा आंधळेची काय सरड्याची धाव किती कुंपणापर्यंत असू शकते हे त्याच्यामधून समजतं. पण मित्रांनो, काल झालेली DPDCची बैठक, त्याच्यामध्ये अजितदादांनी केलेलं त्या बैठकीचं सगळं समारोप म्हणजे सगळा विषय तो क्लिअर करणं आणि त्याच वेळी सुरेश धस जे बीजेपीचे आमदार आहेत आणि कट्टर मराठा आरक्षण समर्थक आहेत, त्यांनी त्या ठिकाणी धनंजय मुंडेंच्या विरोधातले पुरावे पेनड्राईव्हद्वारे जे कृषी मंत्री असताना दिले होते त्या घोटाळ्याचे दिले होते. आणि त्याच्यानंतर अजितदादांच्या आणि धसांच्या मध्ये झालेली तू तू मैं या सगळ्या गोष्टींविषयी आणि या सगळ्या गोष्टींमुळं धनंजय मुंडे डिप्रेशनमध्ये गेल्याच्या काही बातम्या आल्या समोर. धनंजय मुंडेंच्या बाबतीत सध्या जो काही विषय चाललेला आहे तो धनंजय मुंडेंना अन्न सुद्धा गोड लागत नसणार आहे अशा टाईपचा तो विषय आहे. म्हणून शेवटी म्हणतात ना, सगळं करून भागले आणि देव धर्माला लागले, असं मुंडे साहेबांचं धनंजय मुंडेंचं झालं. ते या सगळ्या गोष्टी निपटल्यानंतर मुक्कामालाच म्हणे नामदेव शास्त्रींकडे गेले. आता नामदेव शास्त्रींचं जे विधान आहे ते अत्यंत धक्कादायक विधान आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडे हे खंडणी घेणारे नेते नाहीत. पण नामदेव शास्त्री, धनंजय मुंडे जरी खंडणी घेणारे नेते नसले तरी खंडणी घेणाऱ्यांचे नेते हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. मुळात धार्मिक जो काही विषय असतो किंवा सांप्रदायिक काही विषय असतो तो वेगळा असतो, राजकारण वेगळं असतं. राजकारणामध्ये कुठलाच नेता धुतल्या तांदळासारखा नसतो, म्हणून तो राजकीय नेता असतो. त्याला सगळ्या कुरघोडी सगळ्या गोष्टी करूनच पुढे जावं लागतं. म्हणून कुठलाच राजकीय नेता हा संत नसतो, कुठलाच राजकीय नेता हा पंढरीचा वारकरी नसतो, कुठलाच राजकीय नेता हा कुठल्याही प्रकारे मी यातला नाहीच असा म्हणणारा नसतो. कारण राजकीय नेते हे सगळं करून भागलेले असतात. आणि ज्या धनंजय मुंडेंची नामदेव शास्त्रींनी बाजू घेतली त्याच नामदेव शास्त्रींना मला एक विचारायचंय की ज्या महाराज आपण ज्या पद्धतीने म्हणताय की धनंजय मुंडेंना याच्यामध्ये अडकवलं जातंय, मुळात विषयच तुम्ही समजून घेतलेला नाही. तुमचं असं म्हणणं आहे की ज्या संतोष देशमुखांचा खून झाला त्याच्या अगोदर सुद्धा हाणामारी झाली, पण ती हाणामारी होती, हा निर्घृण खून होता. याच्यामध्ये जात धर्म ह्या गोष्टीमध्ये आणणं हे अत्यंत चुकीचं आहे. परंतु ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी गुन्हेगारी फोफावलेली होती याचं समर्थन तुम्ही कसं करू शकता? याचं समर्थन तुम्हीच काय कोणीच करू शकत नाही. याचं समर्थन पंकजा मुंडेंनी केलं नाही, धनंजय मुंडेंनी केलं नाही आणि अजित पवारांनी केलं नाही, कुठल्याच आमदार खासदारांनी केलेलं नाही. मग सर तुम्ही कसं हे करू शकता? सांगण्याचा विषय एवढाच आहे की या पद्धतीनं जो काही विषय झाला त्याच्यानंतर या राजकारणी लोकांचं एक बरं असतं, काही झालं की अशा ठिकाणी जायचं जिथे गेल्यानंतर त्यांच्या मनाला शांती मिळते. तिथून ते बाहेर पडले की ते कारनामे करायला मोकळे झाले. करुणा मुंडेंचं प्रकरण आपल्याला माहितीच असेल, त्यांच्या गाडीमध्ये ठेवलेले पिस्तूल ह्याही आपल्याला माहिती असेल. या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने घडत गेल्या त्या आपल्यासमोर दिसत गेल्या. पण या सगळ्या भानगडीमधून कृष्णा आंधळेचं मात्र लक्ष त्याच्यावरचं डायव्हर्ट करण्यासाठी त्याचा मर्डर झालाय, त्याचा घातपात झालाय, नक्की त्याचा झालाय काय विषय, का कुंभमेळ्यामध्ये तो चेंगराचेंगरीमध्ये गेलाय, हेही समजून घेणं गरजेचं आहे. कारण या सगळ्या गोष्टींचं कुठे ना कुठेतरी द्वंद्व तयार होणं, नामदेव शास्त्रींची त्या ठिकाणी मुंडेंनी भेट घेणं, हे मुंडेंचं पुन्हा एकदा राजकारणामध्ये एका वेगळ्या वळणावरून येण्याचं पहिलं पाऊल असेल, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. शेवटी सांगायचं एकच आहे की धर्म वेगळा, धार्मिकता वेगळी, सांप्रदायिकता वेगळी आणि राजकारण हे पूर्णपणे वेगळं. त्या राजकारणाचा आणि याचा कधीही कुठेही संबंध जोडू नये, एवढीच या धार्मिक महंतांना एवढीच या ठिकाणी आमच्याकडून विनवणी. आम्ही इतके मोठे नाही तुमच्यावरती टीका करावी किंवा तुम्हाला त्याबद्दल सांगावं, परंतु जे खरं आहे ते खरंच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.